एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसवी जयंती संपूर्ण जगभरात साजरी करत असताना म्हारळगावात देखील भीम जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ग्रामपंचायत सदस्य मंगलाताई इंगळे यांच्या अध्यक्षतेखाली बौद्ध दीप सेवा संघाच्या वतीने खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नातून साकार झालेल्या धम्मदीप बुद्ध विहारात बाबासाहेबांना पुष्पहार अर्पण केले. यावेळी जयंतीचे अध्यक्षा मंगलाताई इंगळे यांच्या सहकार्यातून बुद्ध विहारात शौचालय तयार करण्यासाठी एक लाख पंचवीस हजाराचा धनादेश देण्यात आला. सायंकाळी म्हारळ सोसायटीपासून ते गावदेवी मंदिरापर्यंत भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजारोंच्या संख्येने भीमसैनिक डीजेच्या तालावर नाचताना पाहायला मिळाला. या प्रसंगी म्हारळ ग्रामपंचायतीचे सरपंच निलिमा नंदू म्हात्रे यांच्यासह संघाचे मुख्य कार्यकारिणी अध्यक्ष मोहनदास गडलिंग, सचिव भीमराव साळवे यांच्यासमवेत जयंती उत्सव कमिटीचे सर्व पदाधिकारी व ग्रामपंचायत सदस्य आणि भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.